नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर भाषण. सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज 3 जानेवारी आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत आहोत. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवून स्त्री शिक्षणाचा पाया रचला. सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्यातल्या बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुले यांनी बालविवाह, केशवपण आणि सतीप्रथा यांना विरोध केला. त्यांनी काव्यफुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर इत्यादी लोकप्रिय काव्यसंग्रह लिहिले. दुर्दैवाने सावित्रीबाई फुले यांनी 10 मार्च 1897 रोजी जगाचा शेवटचा निरोप घेतला. या महान क्रांतिज्योती तसेच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.